नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण टिफिन सिरीजमध्ये आज करणार आहे थालपीठचा प्रकार. याआधी पण चॅनलवरती आपण भाजणीपासून किंवा थालपीठचं प्रमाणासहित आपण कसं घ्यायचं ते सगळं बघितलं होतं आणि त्यापासून थालपीठ बनवलं होतं. परत कैरीचं पण थालपीठ बनवलं आहे. तर आज बनवणार आहे आपण काकडीचं थालपीठ. चला तर मग सुरुवात करूया. आपण इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घेतले. तुम्ही फक्त एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं तर हे तिन्ही पीठ आहेत ना कमी जास्त करू शकता तुम्ही. त्याच्यात आपण एक चमचा तीळ घातलेला आहे, दोन चिमूट आपण हिंग घातले, अर्धा चमचा थोडीशी कमी अशी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा ओवा आणि चार हिरवी मिरची, एक चमचा जिरं आणि सात ते आठ लसूण पाकळ्या याचं बारीक करून घेतलेलं आहे आपण. चवीनुसार मीठ आणि दोन लहान कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा तुम्हाला घालायचा नसला तर तुम्ही नका घालू. तुम्ही याच्यात पालक पण वापरू शकता, पालक पालकाचं पण थालपीठ करू शकता. आणि इथं एक काकडी घेतलेली आहे, त्याची साल काढली, पाणी काढलेलं आहे आणि आता आपण हे किसून घेतलेली आहे. तर आधी हे मिक्स करूया, कारण का काकडीला पाणी असतं. आपल्याला जसं पाणी लागेल तसं आपण मळून घेऊया. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलेले बघू शकता तुम्ही काकडीला किती पाणी सुटलं होतं. थोडीशी कोथिंबीर आणि चांगलं घट्ट मळून घेऊया आपण. तर आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण थालपीठ करायला घेऊया. तर आता आपण एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण पाण्यात बुडवून घेतला आहे आणि त्याच्यावरती परत थोडंसं पाणी शिंपडायचं. आणि तुम्हाला जेवढा करायचा आहे थालपीठ तेवढा तुम्ही गोळा घ्यायचा असं असं पुढं पुढं सरकवायचं हाताने, पाण्याचा हात घेत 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 सरकवायचं. मस्त लागतं एकदम. दही, शेंगदाण्याची चटणी, ठेचा किंवा असंही नुसतं छान लागतं. लोणच्याबरोबर तुम्ही मुलांना डब्यात देऊ शकता किंवा असंही द्या, मस्त लागतं एकदम. तर आता आपलं थालपीठ झालेलं आहे, त्याला आपण असं बोटाने छिद्र करायचे. तर तवा पण गरम झाले, आपण तव्यामध्ये टाकूया. तर तवा गरम झालेला आहे, आपण गॅस एक मध्यम करूया आणि थोडंसं चमचाभर तेल टाकूया.
आता हे थालीपीठ टाकूया तव्यावरती. याला वरून थोडंसं पाणी लावू शकता किंवा हाताने फक्त असं प्रेस करायचं आणि रुमाल काढून घ्यायचा. बघू शकता तुम्ही. परत कडेने थोडंसं तेल सोडूया आपण. छान असं खरपूस एकदम भाजून घेऊया. तर आता आपण पलटी करूया. पटकन होणारा पदार्थ आहे. पीठ तर घरात असतोच, काकडी पण असते. बघा मस्त एकदम खरपूस एकदम भाजले. तर हे आपण आपण बाजूने भाजून घेऊया. आणि जास्त मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही, नाहीतर काळं पडतं आणि कच्चं राहतं आतून. मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचे. मस्त खमंग लागतात. तुम्ही करून बघा. काकडीच्या ऐवजी पालक टाकू शकता, मेथी टाकू शकता, दुधी दुधी भोपळा पण टाकू शकता तुम्ही, बीटाचं पण करू शकता. खूप असे प्रकार थालीपीठचे होऊ शकतात. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मुलांना डब्याला द्या. तर आता दोन्ही बाजूने थालीपीठ आपलं भाजले, तुम्ही बघू शकता. तर काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण अजून एक करून घेऊया. तुम्ही कैरीचं पण थालीपीठ करू शकता, मस्त लागतं एकदम कैरीचं. करून बघा तुम्ही एकदा. तर आता आपण काढून घेऊया. छान खुसखुशीत खमंग आपलं आता काकडीचं दही बरोबर खायला घेतलेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं ते. Thank you.